लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक ही केवळ निवडणूक नव्हे तर विचारांची लढाई असून ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. माजी मंत्री आमदार अमित देशमुख. लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस निमित्तानं राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी महाराणा प्रताप नगर जिल्हा परिषद गटाचे काँग्रेस आघाडीचे उमेदवार महादेव प्रभाकर मस्के, पंचायत समिती गणातील उमेदवार प्रिया उफाडे आणि बाबळगाव पंचायत समिती गणातील उमेदवार पूजा नितीन जाधव यांच्या प्रचारार्थ म्हाडा कॉलनी बाबळगाव रोड या ठिकाणी जाहीर प्रचार सभा पार पडली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. लातूरसह राज्य जिल्हा परिषद व पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस करता प्रचार आता दुसऱ्या टप्प्यात आला असून निवडणूक रिंगणातील उमेदवारांच्या प्रचारार्थ राजकीय पक्षाच्या जाहीर प्रचार सभा पार पडत आहेत. लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीकरता सध्या सुरू असलेल्या प्रचारात काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आघाडी घेतली असून मतदारातून देखील त्यांना पसंती मिळत आहे. तसेच या प्रचार सभांना मतदारांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळते. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार अमित देशमुख म्हणाले, आज महाराणा प्रताप नगरमध्ये येण्याचा योग आला याचा मनस्वी आनंद असून एकेकाळी छोटेसे असलेले महाराणा प्रताप नगर आणि आजचे वाढलेले महाराणा प्रताप नगर यात खूप मोठा फरक पडलेला आहे, कारण काळानुसार या भागाचा चांगलाच विस्तार देखील झालाय. महाराणा प्रताप नगरची लोकसंख्या आणि क्षेत्रफळ हे आज बाबळगावपेक्षा अधिक वाढले असून एक वेगळे महत्त्व या गावाला प्राप्त झालंय. याचा मनस्वी आनंद तर आहेच, शिवाय एकीकडे लातूर मनपा आणि दुसरीकडे बाबळगाव आणि दोन्हींच्या मध्ये असलेले महाराणा प्रताप नगर अतिशय सुरक्षित आहेत आणि हा विचार त्या काळी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आपल्या बाबतीत केलेला होता हे विसरून चालणार नाही. महाराणा प्रताप नगरसाठी आवश्यक विकास योजना, पिण्याचे पाणी आवश्यक असताना नतद्रष्ट भाजपनं या भागाला पाणी आणण्याचे प्रयत्न आम्ही करताना आमच्यावर पाणी पळवले जात असल्याचा आरोप केला. आता यांना धडा शिकवण्याची वेळ आली असून यांनी कितीही प्रयत्न केलं असलं तरी येणाऱ्या सहा महिन्यात घरणीहून महाराणा प्रताप नगरसाठी आम्ही पाणी आणणार, यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. वेळप्रसंगी आंदोलन करावं लागलं तरी ते केलं जाईल असा विश्वास आमदार अमित देशमुख यांनी यावेळी उपस्थितांना दिला. पुढे बोलताना आमदार अमित देशमुख म्हणाले, येणाऱ्या काळात महाराणा प्रताप नगरकरता आवश्यक स्मशानभूमी, येथील नागरिकांची घरं जुनी झाली असून यासाठी एक सर्वे करून नव्यानं घरकुल बांधून देणे, मुस्लिम समाजात शादीखाना व वाचनालय मागणी असून आपण जागा सुचवावी यासाठी निश्चित केलेले प्रयत्न जातील. यासाठी नालेसफाई व कचरा व्यवस्थापन होत नाही यासाठी ग्रामपंचायत व खाजगी व्यवस्थापन करणाऱ्या संस्था यांच्याशी बोलून त्याचं व्यवस्थापन करावं लागेल. ज्या निराधार व्यक्तीला अजूनही अनुदान नाही अशा अर्ज आपण भरून घेऊ आणि लवकरात लवकर त्यांचा निराधार अनुदान सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.